ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आयजीएम रोडवर भाजी विक्रेत्यांमुळे वाहतुकीस अडथळा, भाजी विक्रेत्यांना हटवून रस्ता खुला करण्याची मागणी. अण्णा रामगोंडा शाळेसमोरील भाजी मंडईतील भाजी विक्रेत्यांनी रस्त्यावरच ठाण मांडल्यामुळे वाहतुकीला अडथळा होत असून वाहनधारकांना आपली वाहने या गर्दीबाहेर काढण्यास त्रास होताना दिसत आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने तात्काळ कारवाई करण्याची मागणी वाहनधारकातून होत आहे.
कोल्हापूर रोडवरून आयजीएमकडे जाणाऱ्या रस्त्यावर महापालिकेने भाजी विक्रेत्यांसाठी भाजी मंडईची इमारत उभी केली आहे. तसेच या इमारतीच्या शेजारीच आठवडी बाजारासाठी व्यवस्था केली आहे. असे असतानाही त्या मंडईतील भाजी विक्रेते रस्त्यावर ठाण मांडून बसतात. रस्त्याच्या दुतर्फा भाजी विक्रेत्यांनी ठाण मांडल्यामुळे आयजीएमकडे जाणाऱ्या व स्थानिक रहिवासी असणाऱ्या वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. याच रस्त्यावरून आयजीएमकडे जाणाऱ्या रुग्णवाहिकांनाही जात असतात. अशावेळी त्या ठिकाणी होणाऱ्या गर्दीमुळे रुग्णवाहिकेला पुढे जाण्यासाठी अडथळे निर्माण होत आहेत. सायरन वाजवूनही त्या ठिकाणी गर्दी कमी होत नाही. त्यामुळे अनेक वेळा रुग्णांना वेळेत पोहोचण्यास अडथळे निर्माण होत आहेत. या ठिकाणी भाजी विक्रेते व भाजी खरेदी करण्यासाठी येणारे ग्राहकही रस्त्यावरच गाडी लावून भाजी खरेदी करत असतात. त्यामुळे या रस्त्यावरून चालत जाणेही मुश्किल झालं आहे. महापालिकेने रस्त्यावर बसलेल्या या विक्रेत्यांना ताबडतोब हटवावे व रस्ता वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.